गाईज, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आत्ता वाजलेले आहे साडेबारा. आज मी उठले आहे साडेआठ वाजता. आज लेट केलं कारण आज घरी कोण नव्हतं आणि त्यामुळे मग कामाचं काही एवढं बंधन नव्हतं किंवा आवराआवर हे वगैरे वगैरे वगैरे. तर त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आत्ता फायनली सगळं काम आवरलेलं आहे, फरशी वगैरे पुसून क्लीन वगैरे झालेले आहेत आणि भांडी काही नव्हतीच. आणि तुला सासूबाईंनी आज पण सकाळी पण हे दिलं होतं, जेवण दिलं होतं, तर त्यामुळे मला काही जेवण बनवायची गरज पडली नाही आहे आणि जेवण बनवायची गरज पडली नाही. त्यामुळे आत्ता मला करायचं आहे सकाळचा नाश्ता झाला किंवा जेवण हो झालं. आनंदीला एक चपाती चारली दुधाबरोबर. त्यानंतर ना मी बनवली आहे बासुंदी आणि त्यामध्ये माझा भरपूर वेळ गेला आणि डोळ्यातून पाणी पण गेलं, कारण गॅसवर बनवणं हे परवडत नाही आहे आणि गॅस थंडीचा जास्त लागतो, त्यामुळे चूल होती तर चुलीवरच बनवली. आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी बनलेली आहे. फक्त ड्रायफ्रूट ॲड करायचे आहेत त्यात. आणि आत्ता मी त्याच्यामध्ये आपलं बडीशेप आणि विलायची पावडर टाकलेली आहे आणि साखर टाकून ठेवलेलं आहे. पण आत्ता मला बनवायचं आहे पिल्लूसाठी चिकन सिक्स्टी फाय, ते पण घरी बनवायचं आहे. म्हटलं होतं आधी विकतच आणा, पण नको, सर्दी थोडी आहे, नाक हे व्हायला लागले, त्यामुळे नको म्हटलं. आणि बाकीची आवराआवर सगळं पायऱ्या वगैरे क्लीन करून पुसून झालेलं आहे, कारण संध्याकाळी हे लोक येतील. हे पहा कसं वाटतंय, मोकळं मोकळं वाटतंय ना, छान वाटतं मोकळंच. मला जास्त भरलेलं आवडत नाही. आणि आत्ता मला थोडे केस विचारते, केस धुतलेले आहेत कारण आणि त्यामुळे मग आता गुत्ता काढते, थोडे हे करते आणि मग पिल्लूला घेऊन जाते चिकन आणायला. थोडं चिकन घेऊन येते आणि मग बनवते, कारण तिला आवडतं तसं चिकन. डायरेक्ट असं साधं सिंपल खात नाही ती, आणि खा खाल्लं तरी चोकून चोकून फेकून देते, असं खाते ती. त्यामुळे म्हटलं चला असं बनवूया आज तिच्यासाठी. आणि मला थोडी सर्दी झालेली आहे कारण पाणी चेंज झालं, त्या दिवशी पाणी घेतलं बंद होतं, फिल्टरचं काही लाईट नव्हती, त्यामुळे दुसरीकडून आणलं म्हणून आज ना कसं वडावं लागते सर्दी. <laughs> त्यामुळे आता मी केस सोडते, गुत्ता काढते बाहेर गॅलरीमध्ये, कारण घरात केस पडतात ते परत आपल्यालाच वेचावं लागतं, त्याच्यापेक्षा नको बाहेर असं गॅलरीच्या खाली वाकून केस पुढं घेऊन येत राहायचे, म्हणजे पडले तरी खाली पडतात, टेन्शन नको गोळा करायची म्हणून. कसं काय आयडिया <laughs> असंच मी करते, बाकीचे नाही करत. मग ते केस घरात इकडे तिकडे आतमध्ये बेडच्या देवांच्या इकडे तिकडे, सॉरी बेडच्या देवांच्या म्हणते. अरे बापरे, मी तर लाकूड विझवलं होतं पण ते परत पेटलं. ज्यावेळेस पेटायचं होतं त्यावेळेस पेटलं नाही ते, आणि आत्ता पेटलं काही लाकूड पण आहे. आणि अगोदर मला डोळ्याला पार त्या धुराने नको नको केलं आणि आत्ता हे झालेलं आहे.
तर चला घेऊया आता आपण आवरून, मग जाऊया चिकन घेऊन येऊया. Let's go. तर केसांचा गुत्ता काढून झालेला आहे, पण ओली आहे थोडी केस, मी तशीच बांधले होते त्यामुळे. आणि अशी खाली खाली हे झालेत, म्हणजे केस खराब झालेले आहेत, पण कापू पण वाटत नाही, पण एवढे एवढे तरी कापावं लागते. गॉड. आनंदी, ए आनंदी. तर आनंदी गेलेले आहे खाली चकुल्याच्या इथे खेळायला. आवाज देते तरी याय नाही, तिला आवरावं लागेल. गेली आंघोळ केले तशीच गेलेले आहे. आनंदी, आता मी आवरून घेते, थोडासा मेकअप करते, मग केस बांधते. ओके. तर गाईज तयार झालेले आहे मी आणि आज थोडे वेगळे नाही पण थोडे मोकळे सोडलेले आहेत केस, कारण थोडे ओले आहेत म्हणून. आणि आत्ता जाणार आहे मी चिकन आणायला, तर तुम्ही पण चला. तर त्यानंतर ना मी आणि पिल्लू आलो चिकन घ्यायला आणि जवळच चिकन शॉप आहे हा, कारण आमच्या रोडच्या तिथेच, आणि चिकन स्वस्त झालेलं होतं. तर म्हटलं चला आता घेऊया. आधी अर्धा किलोच घेणार होते, पण नंतर न ठरलं पाव किलो घेऊ. तर पाऊण किलो चिकन आणलेलं आहे मी मस्त. ह्याला आणखी थोडे बारीक बारीक पीस करणार. तोपर्यंत पाणी ठेवलेलं आहे गरम करायला धुवून घेण्यासाठी. आणि आपला सिक्स्टी फाय मसाला आणलेला आहे आणि थोडासा कलर त्यासाठी लागेल. आणि आपले दुसरे मसाले, आपले घरचा मसाला थोडा तिखट नाही टाकणार अगोदर, अगोदर पिल्लूसाठी करून घेणार आणि मग थोडंसं तिखट करणार. तर चला धुवून घेते आधी. पाणी आता कोमट झालेलं आहे, तर मी ते धुवून घेते छान असं चिकन, कारण त्याचा वास येऊ नये म्हणून. म्हणून आता थोडं धुवून घेते छान, मग आपण करूया त्याला मसाले लावून ठेवूया पंधरा मिनटं. तांब्या बारा तिथे टेबलवर तांबे तो घेऊन ये, तुला पाणी देते जा.
तर आपलं टाकलेलं आहे मी मसाले, थोडासा कलर जिलेबीचा आणि कॉर्नफ्लावर, दही, लिंबू रस. तर आता हे एकत्र करून दहा पंधरा मिनटं ठेवायचं, नंतर तळून घेते आता मी. आणि आता हे मिक्स करून घेते आणि मग ठेवून देऊया आपण. तर मसाले वगैरे लावून ठेवलेला आहे, दहा मिनिट असं ठेवून देते. हे पहा, आता मला सर्दीने न्याने थोडंसं दुखून आलं आहे, पेन होती बॉडी भरपूर. आणि पिल्लूचं झालं मम्मा दे ना मम्मा दे ना करून. आणि आता चला करून देऊया पिल्लूला, पिल्लूला देऊया, आपण खाऊया, कारण सर्दी झालेली आहे मला. तर त्या अगोदर गॅस ऑन करायचा. तेल आहे कढईमध्ये, रात्री करंज्या थोड्या तळल्या होत्या ते. तर आता सव्वा दोन वाजलेले आहेत, पंधरा मिनिट.
ए फुल फुल करते ना फुल फुल
काय हम्म करती ना पिलुडियामध्ये. तर पंधरा मिनटं झालेले आहेत. आणि आमच्यात आज कोथिंबीर नाही आहे, रविवार आहे, पण गेल्या रविवारी आणली होती, अगोदरची होती म्हणून. तर आता आता मी तसंच करणार आहे. आणि आमचं पिल्लू गुतुम गुतुम खाणार आहे, है ना पिल्लू?
हा हा मग फुल चलो.
चल पुढं चल, हां बस बस, ते तेवढंच तेवढंच आगाव तेल एवढं. तर आता आम्ही दोघी करून घेतो, तुम्हाला पण दाखवतो, चला.
हो मला असं येतं. हो मामा. ए बी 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 बी. नाही मला येत.
हे आहे आपलं मस्त चिकन. आता हे चॅक नको घालू. आणि हे आपलं तेल, तर ह्याच्यात टाकून तळून घ्यायचं. आता मी ह्याला चमच्याने हे करणार आहे. आ हा हा.
मम्मा मला
तर थोडं ते तेल गरम होऊन द्यायचं, कारण त्यामध्ये थोडा भाकर सुटलेला आहे म्हणून तसं दिसतंय तेल. पण जाऊन द्या, कुठं कोण येणार आहे, आम्हीच खाणार आहे, त्याच्यामुळे काय आम्ही बदलणार नाही तेल. आणि आम्ही आता तळणार आहे, थोडं उकळी येऊन द्या, तेलाला गरम होऊन द्या. आणि हे पहा आपला बेस रेडी आहे.
मग टाक मटन त्या फुटीत. मग टाक फटन फुटीत. टाकला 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 फुली टाक. मोबाईल हाती बाबा.
मी तिखट मसाला ॲड केलेला आहे. आमचा पिल्लू वाट बघत बसलाय, मम्मी कधी देते कधी देते तळून, है ना पिल्लू?
शिवम.
हां थांब सर सर. तर हे बघा पिल्लूचा आपल्या घाणा तयार आहे तळून. तर पिल्लू आता गुटुम गुटुम खाईन आपलं.
नाही खाई.
हां तर आता मस्त असं तळलेलं आहे बाबूचं आपल्या. तर तुमच्यात पण असा बाबू आहे का आमच्यासारखा शहाणा बाबू? छान छान झालेला आहे बाबा पिल्लूचं. हे पहा दिसतंय का नाही आपलं हॉटेलच्या गाड्यासारखं चिकन सिक्स्टी फाय. म्हणलं घरीच करावा पिल्लूसाठी बेत. तर झाला आता खाईन पिल्लू आता.
मामा हाताची घडी घातली मी.
हम्म तर आता बघा हाताची घडी घालून बसली वाट बघत कधी देती मम्मी, है ना?
इकडं बघ.
पिल्लू कसं लागतंय? कसं? हां यम्मी का? आवडलं तुला? या खाऊ ना, फुकून खा गलम गलम असे. तर मस्त असं दही घेतलेलं आहे आणि गरमागरम आपलं चिकन सिक्स्टी फाय आणि कांदा त्याबरोबर मस्त असं खाणार आहे. पिल्लूचं चाललेलं आहे खायचं, है ना पिल्लू? हां हां तर आता मी पण खाऊन घेते, छान छान आहे. तर आता बघते ट्राय करून. खरंच मस्त झालेलं आहे. चला आता पटपट खाऊन घेते, भूक लागलेली आहे. तर आता बऱ्याच दिवसातून मशीन काढलेली आहे आणि ब्लाऊज मी कटिंग करून ठेवला होता तुम्हाला, आणि त्यामुळे आता कटिंग केलेला आहे मी. तर आता चला म्हटलं शिवून घेऊया, कारण साडेतीन वाजले ते झोपण्यात पण अर्थ नाही आहे आणि लोळण्यात पण अर्थ नाही आहे आणि मोबाईल बघण्यात पण नाही. म्हटलं चला आता खाल्लं आहे ते थोडं जेवून घेऊया. त्यासाठी आता मी ह्याला बघते काहीतरी जुगाड, म्हणजे शिवते थोडाफार जेवढा हे होईल तेवढं. तर गाईज मी साडेतीनला बसले होते, आता पावणे सहा झाले. बाय चान्स म्हणजे दोन तासात मी फक्त आणि फक्त साधा ब्लाऊज कंप्लीट केले, त्यामध्ये पण हात शिलाई आणि हुक वगैरे राहिलेले आहेत, फक्त टीच केलं आहे आणि फिटिंग वगैरे पण राहिलेले आहे, कारण मला आणखी जमत नाही, मी माझं मीच करते त्यामुळे. पण बऱ्यापैकी कव्हर झालेला आहे. तर राहिलेलं आता उद्या करणार. आणि आता टेरेसवर जायचं आहे आम्हाला, कपडे आणायची वाळत टाकलेली, भरपूर काम आहे. आणि पिल्लूला आता खाली खेळायला घेऊन जायचं. तर चला.
तर आता सगळं आवरलेलं आहे आणि आता फक्त आणि मी चहा आणि थोडा बिस्किट खाल्लेलं आहे, भूक नव्हती मला. तर काही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता गुड नाईट.